नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अनिल शिंदे पुन्हा श्रीकर सीड्स कंपनीतर्फे आपणा सर्वांचे या व्हिडिओच्या माध्यमातून स्वागत करतो. तर आज आपण जे श्रीकर सीड्स कंपनीचे जे युनिक वाण आहे काकडीमध्ये दिलेले, त्यांनी हिरव्या काकडीमध्ये त्रिशा नावाने आपण मार्केटला विक्रीकरिता ते वाण दिले होते. तर त्याच वाणाचा प्लॉट आज आपण बघण्यात आलो आहे की जो कोंढाई एरियामधील जे फेमस एरिया काकडी उत्पादनासाठी, चिखली झालं, धानोली झालं, नागादरी झाला, हा परिसर म्हटलं म्हणजे काकडीसाठी एकदम असा प्रसिद्ध परिसर आहे. तर त्याच परिसरातील चिखली या गावामधील जे युवा शेतकरी आहे ते नोकरीच्या मागे न धावता जसं त्यांनी एक उत्तम पर्याय म्हणून आपली स्वतःची शेती निवडली आहे की ते शेतीमध्ये आपल्या शेतामध्ये नवनवीन प्रकारचे जसे प्रयोग करून एकदम असं उच्चतम प्रकारची ते शेती आपल्या शेतामध्ये फुलवत असतात. तर त्याच युवा शेतकऱ्यांनी जसं आपल्या श्रीकर सीड्स कंपनीच्या त्रिशा या काकडी वाणाची लागवड केलेली आहे, त्यांच्या शेतामध्ये आज आपण प्रत्यक्ष पीक पाहणीसाठी आलेलो आहे, प्लॉट पाहणीसाठी. शेतकरीसुद्धा आपल्यासोबत आहे. तर आपण त्यांचे जसे जे मनोगत आहे, त्यांनी कशा प्रकारे व्यवस्थापन केलेलं आहे हे त्यांच्या आपण तोंडातून जाणून घेणार आहे. भाऊ नमस्कार जी.
नमस्कार नमस्कार.
तुमचं अगोदर पूर्ण नाव सांगा.
माझं नाव वैभव रामकृष्ण कडवे आहे. मी राहणार राहणार चिखली, तालुका काटोल, जिल्हा नागपूर.
हां, तर तुमचं राहणार? हां, तालुका? हां, तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगून द्या.
9325821065.
हां, तर मला अगोदर सांगा की तुम्ही हे जे काकडीची जे शेती करत आहे ते किती वर्षापासून करत आहे तुम्ही काकडी शेती?
मी 3 ते 4 वर्ष झाले काकडी.
3 ते 4 वर्षे झाले.
हां.
म्हणजे आता याच्या अगोदर आपण तुम्ही म्हणजे अदर दुसऱ्या कंपन्यांचे पण म्हणजे हे हिरव्या काकडीमध्ये असो किंवा पांढऱ्या काकडीत वाण लावून चुकले असेल, आपल्याला कुठल्याही कंपनीचं नाव नाही घ्यायचं आहे, कुठल्याही व्हेरायटीचं नाव नाही घ्यायचं आहे, पण जे तुम्ही याच्या अगोदर जे लावले आहे आणि आपले श्रीकर सीडची आता त्रिशा जे लावली आहे, तर तुम्हाला याच्यामध्ये काय फरक वाटला?
हां, हो, भरपूर भरपूर कंपनी. ह्याच्यामध्ये तर ही जी व्हेरायटी आहे, जसं आधी म्हणायचे की हिरव्या काकडीला उत्पन्न कमी येते पांढऱ्या काकडीनुसार, पण मी जेव्हा ही त्रिशा लावली तर मला ॲक्च्युअलमध्ये ते उलटं बघायला मिळालं.
हां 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 हां
म्हणजे आता माझ्यासोबत लावलेले पांढरे काकडीचे प्लॉट होते तर त्याच्यापेक्षा दुप्पट उत्पन्न मी ह्या हिरव्या काकडीमध्ये घेत आहे.
हां
आणि ह्या काकडीचं एक वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की कलर सोडत नाही, भले हा प्लॉट जमिनीवर आहे.
हां हां
बाकी व्हेरायटीमध्ये काय असतो की जो भाग जमिनीकडून असतो त्याच्यावर पांढरा पट्टा वगैरे उमटतो, पण हिचा जो कलर आहे तो डार्क हिरवा आहे आणि याच्यामुळे ते मार्केटला मागणी चांगली आहे.
हं, हं, हां
म्हणजे आपली काकडी गेली की लवकरात लवकर गिऱ्हाईक येते आणि नाव बघितलं की लवकर लवकर उचलून घेऊन जाते.
हं.
वरून हिचं जे ब्रांचिंग आहे किंवा सेटिंग आहे ते खूप चांगली आहे.
लवकर लवकर होतो. हां हं.
हिला जवळजवळ कांडे येतात, कांडोकांडी हां ड्रॉप होत नाही, कांडोकांडी फळ येतात.
म्हणजे प्रत्येक कांडोकांडी जसं फळ आहे, जसं एकही म्हणजे ड्रॉप होत नाही जसं. हां हां हां.
आणि जर बघायला गेलं तर फवारणी म्हणजे कमीत कमी फवारण्या घ्याव्या लागतात.
म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती चांगली असल्यामुळे म्हणजे फवारणी म्हणजे भरपूर कमी करावं लागतं.
रोगप्रतिकारक शक्ती खूप भरपूर चांगली आहे. आणि एक वैशिष्ट्य आणखी असं आहे की ही काकडी अशी भरीव आहे. भरीव म्हणजे कसं की जर तुम्ही आज तोडा केला आणि तुम्हाला जर लांबच्या मार्केटला न्यायचं आहे तर ते अशी लूज पडणार नाही, टाईट राहील.
हां हां. नाही, टाईट राहील बिलकुल. हां.
तर त्यामुळे तुम्ही बाहेरची बाजारपेठ पण गाठू शकता. आणि
म्हणजे जे लंब्या पल्ल्यावरची जी वाहतूक आहे, समजा इथून जवळपास आपल्या लोकेशनपासून 500 किलोमीटर 600 किलोमीटर जरी नेलं तरी आपल्याला काही फरक नाही पडणार.
हां हां आरामात जाऊ शकतो, काही टेन्शन नाही.
जसं आता जे बोलता बोलता तुम्ही जे अगोदर बोलले ना की पांढऱ्या काकडीच्या तुलनेमध्ये जसं हिरवी काकडी उत्पादन देत नाही, तर ते म्हणजे वास्तविकरित्या खरंच आहे.
हां हां
पण हे श्रीकर सीड्स कंपनीची त्रिशा काकडी लवकरात लवकर म्हणजे मार्केटमध्ये जास्त शेअर घेण्याचं कारण म्हटलं म्हणजे हेच एक आहे की जे आजच्या युगामध्ये जे कंपनीने जे टेक्नॉलॉजी यूज करून जी हिवाली त्रिशा व्हेरायटी केली आहे, तर ह्या व्हेरायटीला जसं तुम्ही पांढऱ्या काकडीपेक्षा किंवा कुठली जरी हिरवी काकडी जर तुम्ही याच्या तुलनेमध्ये लावलं तर हे उत्पादनाला जसं एकदम हायेस्ट उत्पादन देईल जसं तुम्हाला हिवाली व्हेरायटी, त्याच्यामुळे काहीच नाही.
बरोबर बरोबर.
मला एक अगोदर सांगा तुम्ही जसं की याची एक लागवड आपण किती तारखेला केली आहे सर?
याची 14 मार्च,
14 मार्चला आपण लागवड केली होती.
नाही 14 मार्च नाही, 29 फेब्रुवारीला.
29 फेब्रुवारीला आपण याची लागवड केली.
बरोबर.
आज आहे 25 फेब्रुवारी, सॉरी आज 25 एप्रिल.
नाही एप्रिल
तर आज 25 एप्रिल रोजी आपले किती तोडीचे पूर्ण झालेले आहे?
7 ते 8, सातवा, हां आजचा आठवा हार्वेस्टिंग.
7 ते 8 तोडे झालेले आहे. आजचा आठवा तोडा आहे. तर जवळपास आता हे 7-8 तोडे जर झाले तर एक आपल्याला किती पन्नी माल निघाला असेल याच्यातून?
300 ते 350 जवळपास, कारण 45 50 मध्ये मध्ये 2-3 तोडे 60 65 तोडे पन्नी असे झाले, म्हणजे हां 65 पन्नीपर्यंत, म्हणजे 1.5 टनापर्यंत.
300-350 पन्ने आपला एक, हां 60-65 पन्नीपर्यंत आपला माल गेलेला आहे जसं. हां, तर तुम्ही म्हणजे जे सर्वसाधारण सर्व पाहिलं, तुमची रोगप्रतिकारक शक्ती पाहिली, काकडीची शायनिंग पाहिली, जे काकडीचं येणारं उत्पादन झालं किंवा जे काकडीचे फुटवे झाले, तर याचं हे सर्व बघितल्यावर तुम्ही म्हणजे ह्या काकडीबद्दल जे इतर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे इतर शेतकरी हा व्हिडिओ बघणार आहे त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
माझं म्हणणं हेच आहे शेतकऱ्यांना की श्रीकर सीडचं जे त्रिशा वाण आहे ते क्वालिटीला पण चांगलं आहे.
हां,
कमी खर्चामध्ये जर उत्पन्न चांगलं पाहिजे असेल तर हे हायब्रिड सीड एकदम जबरदस्त आहे, कलरला पण चांगलं आहे आणि मेन म्हणजे मार्केटला चालणारं पीक आहे. म्हणजे हां, म्हणजे मार्केटमध्ये बाकी काकड्यांचं कसं असते, वरून एक मी बाकी काकड्यांमध्ये असं बघितलं की हेकडे वाकडे जास्त होतात, बेंड व्हायचं प्रमाण कमी आहे.
चालणारं पीक आहे. याच्यामध्ये बेंड व्हायचं प्रमाण कमी आहे. म्हणजे नाहीच्या बरोबरीत आहे.
हां, नाहीच्या बरोबरीत आहे, बेंड कमी होतात आणि सरळ जास्त, म्हणजे सरळ आणि हां, त्यामुळे मार्केटला जर कसं आहे वरून कवळी जास्त राहते, साईज थोडा याचा असा आहे की पतला असतो आणि त्याने लांब वाढतो.
त्याच्यामुळे म्हणजे हां हां लांब
आता बाकी काकड्यांमध्ये काय असते, लांब नाही वाढत, ते साईडने ठोकळ होतं.
ठोकळ होतो. आपल्या याचा तोच एक बेनिफिट चांगला आहे की एक दिवस जरी तुमचा तोडा जर लेट झाला तर लांब होईल, पण असा ठोकळ होणार नाही.
हां, तो एक जरी लेट झाला तर पण ठोकळ होणार नाही.
तो एक बेनिफिट चांगला सर्व शेतकरी सांगत असतात. तर भाऊ धन्यवाद आपण जी माहिती दिली. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व शेतकरी बांधवांना जे भाऊंनी सांगितलं आहे, जसं की काकडीचा कलर चांगला आहे, लेंथ जे आहे ते बेंड होत नाही, फुटवासुद्धा काकडीला चांगला आहे, बाजारला नेल्याबरोबर लवकरात लवकर जास्त पैसे देऊन समजून चला व्यापारी खरेदीसुद्धा करतात. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेतकरी बांधवांना कंपनी प्रतिनिधी या नात्याने एक विनंती करेल की येणाऱ्या हंगामामध्ये त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये श्रीकर सीड्स कंपनीची त्रिशा ही काकडी लावून कमी खर्चात जास्त उत्पादन मिळवावे. धन्यवाद.